नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन ह्या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपला आजचा हा भाग आहे तो पंचवीसावा भाग आहे आणि ह्या भागाचं शीर्षक आहे चाफळ श्रीराम मूर्ती स्थापना. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की चाफळ या ठिकाणी मंदिर कसं उभारलं गेलं. आत्ताच्या भागामध्ये मंदिरामध्ये रामाची मूर्ती कशी स्थापन झाली, त्यांना ती कुठे मिळाली हे आपण समजावून घेणार आहोत. मागच्या भागात आपण बघितलं की मंदिर जवळजवळ पूर्ण होत आलंय आणि आता प्रतीक्षा होती ती भगवंताच्या अधिष्ठानाची. त्याच वेळेला काय झालं, निगडीच्या रंगनाथ स्वामींच्या पुण्यतिथीच्या कीर्तनाचे निमंत्रण समर्थांना आले. समर्थ निगडीला कीर्तनासाठी गेले. कार्यक्रम संपवून परत येत असताना अंगापूर येथे समर्थ शिवमंदिरात वस्तीसाठी थांबले. सकाळी उठल्यानंतर समर्थ कृष्णेकाठी स्नान संध्या करायला गेले, गायत्री जप करायला लागले आणि तेव्हाच मी डोहात आहे, मला बाहेर काढ आणि मंदिरामध्ये माझी स्थापना कर असा संदेश एकवार नव्हे तर त्रिवार ऐकू आला. आणि त्याच क्षणी समर्थांनी जय जय रघुवीर समर्थ असं म्हणून डोहामध्ये उडी मारली. काठावरचे लोक, महाराज डोह फार खोल आहे, पाण्याला फार ओढ आहे, साप मगर आहेत असं ओरडायला लागले. पण समर्थांनी डोहामध्ये बुडी मारलीच. बराच वेळ ते बाहेर आलेच नाहीत. साधूबाबा डोहात बुडाला असा गलका सर्वत्र झाला. किनाऱ्यावरती गर्दी जमली. एवढ्या खोल बुडी मारून समर्थांना वर काढण्याचे धैर्य कुणातच नव्हते. पण श्रोते हो, समर्थ हे जबरदस्त पट्टीचे पोहणारे होते. त्यांना जलस्तंभन विद्या सुद्धा अवगत होती. समर्थ डोहाच्या तळाशी जाऊन प्रभूंचा शोध घेऊ लागले. बऱ्याच वेळाने डोहाच्या तळाशी गाळात चिखलात रुतलेल्या दोन मूर्ती समर्थांना दिसल्या. त्या घेऊन ते वर आले. एक मूर्ती देवीची होती व दुसरी मूर्ती श्रीरामाची होती. गावकऱ्यांनी समर्थांची हिंमत पाहून त्यांचं कौतुक केलं. पण आपल्या गावातील मूर्ती चाफळच्या मंदिरात स्थापन करण्यापेक्षा त्या आपल्याच गावात राहाव्यात असं त्या गावकऱ्यांना वाटायला लागलं.
मग समर्थांनी त्यांना सांगितलं की जप ध्यान करत असताना झालेला हा दृष्टांत आहे तो त्यांनी सांगितला. आणि पुढे त्यांनी सांगितलं की चाफळला जो रामनवमी उत्सव होईल त्यात अंगापूरला काठीचा मान दिला जाईल. श्रोते हो, काही चरित्रात असाही उल्लेख आढळतो की गावकरी मंडळी समर्थांना मूर्ती नेऊ देईनात. तेव्हा समर्थांनी मूर्ती तशाच कृष्णाकाठी झाडाखाली शिळेवर ठेवून दिल्या. गावकरी मंडळी मूर्ती उचलू लागले तेव्हा मूर्ती जागच्या हालेनात. शेवटी ते समर्थांना शरण आले व त्यांनी समर्थांना मूर्ती नेण्यासाठी परवानगी दिली. नंतर योग्य मुहूर्तावर सिद्ध झालेल्या मंदिरात प्रभूंची प्राणप्रतिष्ठा झाली. समर्थांनी उभारलेल्या मंदिरामध्ये श्री गणेश, प्रभू रामांसमोर दास मारुती, प्रभू रामांची पूर्वाभिमुख मूर्ती, प्रभू रामांच्या मागे प्रताप मारुती अशा सगळ्यांची स्थापना केलेली आहे. दोन्ही मारुती समर्थ स्थापित अकरा मारुतींपैकी आहेत. चाफळला त्यांनी जे दोन मारुती स्थापन केले त्या दोन मारुतींचा उल्लेख किंवा त्या दोन मारुतींचा समावेश अकरा मारुतींमध्ये होतो. स या ठिकाणी अजून एक विशेष सांगायचं म्हणजे श्रोते हो, समर्थ स्थापित सर्व मारुती, ते जे अकरा मारुती आहेत ते सगळे वीर मारुती आहेत. पण चाफळ येथे प्रभू रामांसमोर दोन्ही हात जोडून वंदन करणारा दास मारुती आहे. आणि वीर मारुती जो आहे पा पाठीमागे मंदिराच्या पाठीमागे जो आहे तो तो मात्र कसा आहे? तो वीर मारुती पायाखाली राक्षस रगडणारा, गदा उगारलेला, हाती द्रोणागिरी घेतलेला असा वीर मारुती आहे. पण प्रभू रामांसमोर मात्र जो मारुती उभा आहे तो कसा आहे? दास मारुती आहे. आता मंदिरामध्ये मूर्तीची, प्रभू रामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर समर्थांनी अवघ्या विश्वासाठी पसायदान मागितले. इथे अजून एका गोष्टीचा उल्लेख, ओझरता उल्लेख करणं गरजेचं आहे. काही संशोधकांच्या मते प्रभू रामचंद्रांची ती मूर्ती नाहीये. म्हणजे कोणती मूर्ती? अंगापूरच्या डोहामध्ये रामदासांना जी मूर्ती मिळाली ती प्रभू रामचंद्रांची नसून सूर्याची आहे. कारण काही संशोधकांच्या मते त्यांच्या हातामध्ये आहे ते कमळ आहे आणि सूर्याच्या हातामध्ये कमळ असतं.
पण तरीसुद्धा या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं प्रतीक त्या मूर्तीमध्ये पाहिलं गेल्यामुळे ती प्रभू रामचंद्रांचीच मूर्ती आहे असं आपल्याला ठामपणे सांगावंसं वाटतं. काही चरित्रामध्ये तसा उल्लेख आहे, काही चरित्रामध्ये तसा उल्लेख नाहीये. आता प्राणप्रतिष्ठा झालेली आहे तेव्हा समर्थांनी अवघ्या विश्वासाठी पसायदान मागितलं. ते पसायदान आपण बघूया मंडळी. राघवाचा धर्म गाजो, किती अद्भुत माजो, ठाई ठाई देवालये भक्त मंडळी साजो, शक्ती आहे तोची फावे, दोन्ही लोक साधावे, इहलोक परलोक शत्रू सर्व शोधावे, संसारीचे दुःख मोठे ते मी कवणा सांगो, जन्म गेला तुझविण आणिक मी काय मागो, मागता समर्थची तेणे कोणासी मागावे, रामेविण कोण दाता कोणा मागे लागावे, भक्त जे जे मनी धरावे ते ते देवे आपणची करावे, तेथ वेगळेपण भावावे न लगे सदा, मनी धरावे ते ते होते विघ्न अवघे नासोनी जाते, कृपा केलिया रघुनाथे प्रचित येते, रामदास म्हणे देवा आता पुरे हा संसार, अखंड देणे तुझे काय देतील नर. अशा प्रकारे प्रभू रामचंद्रांपुढे त्यांनी पसायदान मागितलंय, प्रार्थना केली आहे, मागणं मागितलेलं आहे. आणि चाफळच्या मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांची मूर्ती विराजमान झालेली आहे. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला तिकडचा उत्सव, रामनवमीचा उत्सव कसा चालायचा, लोकांचं काय योगदान असायचं, समर्थांनी त्यासाठी कसं नियोजन केलेलं असायचं, या सगळ्या सगळ्या गोष्टीचा वृत्तांत आपण पुढच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, आजचा आपला हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. धन्यवाद मंडळी.